या विचार होत त्याला घाम पुढला होता त्याने जर हे आमचं काम नाही केरळ प्रदेश शिवसैनिकांनी केलं अगदी आठवणजींचा त्यावेळेस गेल्या बाबती आहेत आहे मी त्या सगळ्या इतिहासावर जाऊ इच्छित पण त्या लढ्याचं जी एक यशोगाथा आहे त्या अतिशय प्रतीक आहे आणि राष्ट्रपतींनी जे काही आमंत्रण दिले ते राजकारण ओळख नाही कुलगोडी करण्यासाठी नाही तर ज्याप्रमाणे अयोध्येमध्ये राम मंदिर बांधलं देणं कोर्टाच्या आदेशानुसार कोणत्याही व्यक्तीने किंवा कोणत्याही सरकारने धाडस केलेलं नाही अगदी आपण त्या सरकारमध्ये सामील होतो वाजपेयींच्या सरकारमध्ये होतो मोदीजींच्या पण होतो पण कोणाचीही हो हिंमत झाली नाही राम मंदिर करण्याचा आदेश काय असत सर्वोच्च न्यायालयाने दिला आदेश आणि ज्याप्रमाणे सोमनाथची प्रतिष्ठापना झाली ती सरदार वल्लभभाई पटेल यांनी म्हणून त्यांना लोह पुरुष म्हणतात मोलाबी पुरुष म्हणतात दुसरं नावाशीर्व ते तसे होते सोमनाथ मंदिर ज्याचा वारंवार विध्वंस केला होता मोगलांनी त्याची पुनर्स्थापना त्यांनी केली पुनर्निर्माण केलं दुर्दैव असं की त्याची प्रतिष्ठापना होताना वल्लभभाईचं निधन झालं पण त्यावेळीच्या लोकांनी देशाच्या राष्ट्रपतींना डॉक्टर राजेंद्र प्रसादानं बोलवलं होतं त्याची केवळ सोमनाथची प्रतिष्ठापना नव्हती तर देशाच्या अस्मितेची प्राणप्रतिष्ठा होती तशीच याही वेळेला ही प्राणप्रतिष्ठा देशाच्या अस्मितेची आहे म्हणून राष्ट्रपतींना बोलवावं ही आमची जाहीर मागणी मग कोणीतरी सांगितलं की त्यांना सुद्धा बोलवलं म्हणजे त्यांना सुद्धा बोलवलं ठीक आहे असं गर्दीमध्ये त्यांना बोलवलं तर त्याला काही अर्थ नाही आम्ही जे बोलतो आहोत एका सन्मानाने बोलत होत की राष्ट्रपती महोदय आपण या हात आपल्या हातला आम्ही कालाम मंदिराची आरती आप करतो आपल्या हातला आम्ही गोदावरीची आरती करतो आणि विशेष म्हणजे आपण आरती करताना फोटोमध्ये मी संजय राऊत असताना आपल्या एकटीचा फोटो येईल आता मला आशा अशी आहे की प्रभू रामचंद्राची प्राण प्रतिष्ठापना करताना साजिकच नाही बाजूला सीतामाई पण असताना असं पाहिजे पण निदानची प्राण प्रतिष्ठापना करताना रामाच्या मूर्तीचा तरी फोटो येईल आणि मुळामध्ये राम प्रभू आमची मूर्ती असेल अशी माझी अपेक्षा आहे पंतप्रधान खूप काही बोलले घराणेशाहीवरती पण बोलले आणि म्हणून योगायोग असेल काल ते येऊन गेले आज मी नेमकं असे मतदारसंघात आलोय की जिथे गद्दारांची घराणेशाही आपल्याला घालायची घरबाची घराण्याची आहे मी माननीय पंतप्रधानांसोय की उगाच घराण्यावरती बोलू नका तुम्ही जर आमच्या घराण्यावरती बोला तर आम्ही सुद्धा तुमच्या घरावरती घराण्यावरती तुमच्यावरती बोलू आणि निदान जो घरंदाज आहे त्यांनी घराणेश्वाईवरती बोलायचं जो घरंदाजच नाही आहे तो काय घरणेशीवरती बोलणार आणि हे त्यांना माहिती नाही घराणं म्हणजे काय असतं घराण्याची परंपरा काय असते ही त्यांना कल्पना नाहीये म्हणून त्यांना आतापर्यंत मदत करत आलेली मग मी सरळ म्हणतोय ठाकरेंची घराण्यासाठी तपसी झाली आणि गद्दारांची घराणेशही आपली वाटायला लागली प्राणप्रिय गद्दार असे याला पुराचा रिश्ता आहे अब्बी आहे अशी ही सगळी घराणी साई गद्दारांची ती गाडून टाकायची ती गाडण्यासाठी तुम्ही किती कि तयार आहात ते मी बघायला आहे आणि ही गद्दारी केवळ लोकसभेतच नाही तर विधानसभेत सुद्धा घालावी लागेल महापालिका कधी होतील भारत आहेत आता बाकीचं भाषे मी इतकं काही कळणार नाही कारण बोलण्यासारखं ग्रुप आहे तेवीस जानेवारी मी बोलणार आहे नाशिकला आपल्यापैकी त्यातले बरेच लोक येतील माहिती पण तू आज जरा मला बरं वाटलं की ज्यांना असं वाटत होतं की कल्याण लोकसभा मुदसंघ म्हणजे आपली बाबती आहे असं मला वाटलं होतं कारण त्याही वेळेला त्याही वेळेला निष्ठावंत शिवसैनिकांना नाकारून ज्यांच्या धराण्यासाठी उलट केली ती चूक माझी आहे पण मी केलेली चूक तुम्ही सुधारायची आहे आणि यावेळेला मी पण ते सुधारणार आहे म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो चे सुद्धा नेते जे आहेत तुमचं ऑफिस इकडेच आहे आपण बरोबर आहे ऑफिसला सोबत आहे काँग्रेस सुद्धा सोबत आहे सगळेच सोबत आहे आरपीआय पण आहे आरपीआय पण आहे वंचित आहेत सगळेच आहेत जे जे देशभक्त आहेत ते सगळे माझ्यासोबत आहेत म्हणून तुम्हाला मी खूप खूप शुभेच्छा देतो आता उद्या संक्रांत आहे संक्रांतीला काय म्हणतो आपण चिळवळ घ्या कालपासून पिळगड्याचे लाडू वाटायला सुरुवात झालेली आहे कालपासून सुरू झाले तुला या महिन्यात दुसऱ्यांचं पंतप्रधान महाराष्ट्रात येणार आहे कारण मी मगाशी बोललो वाटतं की आता निवडणुकीला महाराष्ट्र लागतो व्यवसायाला गुजरात राहतो त्याच्यामुळे महाराष्ट्राची ताफा दाखा आपल्याला दाखवायचे सगळ्यांना शुभेच्छा देतो अशी एकजूट ठेवा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र